व्हिडिओ पाहण्याआधी Newswallah चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
जनावरांच्या गोठ्यातील गोचिडताप या रोगाचा प्रादुर्भाव आणि प्रसार रोखण्यासाठी कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर म्हणजेच गोकुळमार्फत जिल्ह्यातील जनावरांना सामूहिक गोचिड निर्मूलन तसेच मोफत थायलेरिया लसीकरण मोहीम चालू करण्यात येत आहे. या महत्वाकांक्षी मोफत लसीकरण मोहिमेचा शुभारंभ मौजे चांदेकरवाडी, तालुका राधानगरी इथं दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी सामूहिक लसीकरण मोहिमेद्वारे गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यातील जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी या लसीकरण मोहिमेचा लाभ घ्यावा असे आवाहन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी संघाचे अधिकारी, गावातील दूध संस्थांचे पदाधिकारी, दूध उत्पादक उपस्थित होते. पुढे बोलताना चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की जिल्ह्यामध्ये सध्या थायलेरिया म्हणजेच गोचिड ताप हा आजार जनावरांमध्ये अधिक प्रमाणात दिसून येतोय. या आजाराचा प्रसार गोठ्यातील गोचिडामुळे होतो. परिणामी अशी जनावरे अस्वस्थ राहतात आणि गोचिड तापामुळे दूध कमी होते. तसेच त्यांच्या दूध उत्पादन आणि प्रजनन क्षमतेवर मोठा परिणाम होऊन दूध उत्पादकांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून दूध वाढ कृती कार्यक्रमाअंतर्गत गोकुळने मोफत गोचिड निर्मूलन आणि थायलेरिया लसीकरण मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे आणि यासाठी थायलेरिया लस संघाने मोफत उपलब्ध केली आहे. गोठ्यातील भिंती, कानाकोपऱ्यातील सांधी, खाची, ओबडधोबड दावणी, जनावरांच्या पायाखालील जागेमध्ये ही गोचिड जास्त प्रमाणात आढळून येते. त्यामुळं गोठ्यातील गोचिड निर्मूलन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. 90% गोचिड हे गोठ्यातच असतात आणि केवळ 10% गोचिड हे जनावरांच्या अंगावर आढळून येतात. म्हणूनच गोचिडांचा प्रादुर्भाव झाल्यास दूध उत्पादकानं प्रथम गोठ्यात विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. पूर्ण गोठ्यामध्ये औषध फवारणी होणं आवश्यक आहे. दूध उत्पादकांनी दिलेल्या औषधाची दक्षतेने व्यवस्थित फवारणी करून गोठ्यातील सर्व जनावरांचे गोचिड निर्मूलन आणि लसीकरण करून घ्यावे. त्याचबरोबर संघाच्या सर्व पशुवैद्यकीय सेवा सुविधांचा लाभ दूध उत्पादकांनी घेऊन दूध उत्पादन वाढ कार्यक्रमाला सहकार्य करावे. ही मोहीम जिल्ह्यातील गोकुळ संलग्न सर्व गावांमध्ये व्यापकरित्या राबवण्यात येणार असल्याचं मनोगत अरुण डोंगळे यांनी व्यक्त केलं.
हे 10% प्रिव्हेन्शनमध्ये तुम्ही खर्च करता जनावरांच्यावर. गोचिड गो असेल किंवा तुमचं लसीकरण केलं तर 10% होते. ॲक्च्युअली 90% सगळं गोट्यात आहे.
तर गोट्यातलं हा पाणी मारण्याच्या पूर्वी पहिलं तुम्ही जे चिरा बिरा जे आहेत गोट्यातल्या त्या पहिलं मोजून घ्यायला पाहिजे. म्हणजे खास का रिकाम काय राहता कामा नये, ऐकून घ्या, कारण उष्णता हा प्रमाण फार वाढत असते, विशेष उन्हाळ्यात हा प्रमाण वाढते स्पीडली. हे तुम्ही पहिलं गोट्यावर 90% जे आहे ते केलं तर बरं, नाही नुसतं जनावर जर केलं तर 10% तुमचा फायदा झाला. तेव्हा तुम्हाला 100% याचा मोकळं जर व्याज असेल तर तुम्ही गोट्यापासून माझ्या महिला भगिनी तिने जास्त काळजी करून हे पूर्ण करून जनावरांच्या विषय करणं करायचं. आता गाय म्हस राहिले नाही, गाय म्हणजे जास्त प्रमाण असेल, मी असं म्हणणार नाही.
यावेळी गोचिड निर्मूलन औषध फवारणीचे प्रात्यक्षिक घेण्यात आले आणि थायलेरिया लसीकरण मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. या लसीकरण शुभारंभ मोहिमेवेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, लाल बहादूर दूध संस्थेचे चेअरमन YC Khot, Yashoda महिला दूध संस्थेच्या चेअरमन सौ मनीषा पताडे, भावेश्वरी दूध संस्था चेअरमन भास्कर खोत, गोकुळचे पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर UV Mogle, Raju Khot, Shivaji Dongale, Sandeep Dhekale, LK Khot, Ashok Khot, The G Patade, Yuvraj Sutar, RD Khot, Yashwant Khot, Shobha Khot तसेच गावातील दूध संस्थांचे पदाधिकारी, दूध उत्पादक आदी उपस्थित होते.